रेश्माताई सकपाळ गावकर, सुषमाताई सकपाळ राऊत, जितेंद्र दगडू सकपाळ उबाठाचे वैद्यकीय कक्ष वैद्यकीय कक्षाचे प्रमुख, त्याचप्रमाणे संपत नलावडे, भरत मोरे, मनोज म्हात्रे या सगळ्यांचा आदरणीय दादांच्या समवेत खऱ्या शिवसेनेमध्ये हो संतोष नलावडे यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. मनसेचे विभाग अध्यक्ष संतोष नलावडे यांना विनंती आहे की कृपया इकडे यायचं आहे. संतोष बस. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, आदरणीय साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये या महाराष्ट्र संपूर्ण पिंजून काढला आणि गोरगरीब जनतेमध्ये विविध योजना राबवल्या, लोककल्याणकारी योजना राबवल्या, पायाभूत सुविधा निर्माण केल्या. आरोग्याचं क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, उद्योग असो किंवा अन्य क्षेत्र असो, सगळ्यामध्ये या महाराष्ट्राची भरभराट झालेली आहे आणि महाराष्ट्राचा हा विकासाचा झंझावात आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आजही चालू आहे. आज पायाला भिंगरी लावून गोरगरिबांच्या सेवेसाठी शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी दिघे साहेबांची शिकवण सोबत घेऊन आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्रासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन अविरत असे प्रयत्न करत आहेत आणि आपण सगळे त्यांनी प्रभावित होऊन, प्रेरित होऊन आदरणीय दगडूदादांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात. तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की माजी आमदार दगडूदादा सकपाळ, पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख उबाठाचे, यांचा शिवसेनेमध्ये आपण स्वागत करावं. आदरणीय दगडूदादा सकपाळ यांचा शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते हा प्रवेश झालेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना, शिवसेना. यानंतर संतोष नलाव अशोकदादा सकपाळ उद्योजक यांचा सुद्धा या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. अशोकदादांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. अशोकदादांच्या प्रवेशा प्रवेशानंतर लक्ष्मणदादा सकपाळ,
हो,
अशोकदादा सकपाळानंतर लक्ष्मणदादा सकपाळ यांचा प्रवेश होतोय. लक्ष्मणदादा लक्ष्मणदादा सकपाळ यांच्यानंतर संतोष नलावडे. संतोष पुढे इकडे. मनसेचे शिवडी विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष संतोष नलावडे यांचा सुद्धा आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. ते शिवसैनिकच होते, मनसैनिकाचे आता पुन्हा शिवसैनिक होत आहेत. संतोष, तुला शुभेच्छा. आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संतोष नलावडे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश होतोय.
यानंतर संतोष नलावडे यांच्यानंतर रेश्माताई सकपाळ गावकर, आदरणीय दगडूदादांच्या कन्या आहेत. सुषमाताई सकपाळ राऊत, हे बुके राहू दे. रेश्माताई सकपाळ यांचा सुद्धा दादांच्या कन्या आहेत त्या, त्यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. त्यानंतर सुषमाताई सकपाळ या सुद्धा दादांच्या कन्या आहेत. संपूर्ण दादांचं कुटुंब, त्यांचे त्यांच्या कन्या, जावई, त्यांचा मुलगा जितू सकपाळ या सगळ्यांचा तसेच बंधू यांचा शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शुभ हस्ते हा प्रवेश संपन्न होतोय. जितेंद्र दगडू सकपाळ, उबाठाचे वैद्यकीय वैद्यकीय कक्षाचे प्रमुख जितेंद्र सकपाळ यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. दादा झेंडा आहे. त्याचप्रमाणे संपत नलावडे, भरत मोरे, मनोज म्हात्रे यांना सुद्धा विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. कर, करतो आपण, ह्यांचं होऊ द्या, मग आपण करू, करतो मी जितू करून घेऊ. संपत नलावडे, भरत मोरे, मनोज म्हात्रे, कोचरेकर, शैलेश कोचरेकर यांना सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचा सुद्धा प्रवेश आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शिवसेनेत केला जातोय. यानंतर माजी आमदार दगडूदादा सकपाळ यांच्या वतीने आदरणीय साहेबांचा या ठिकाणी या ठिकाणी आदरणीय साहेबांचा शाल देऊन सन्मान केला जाणार आहे.
महाराष्ट्राचे भाग्य विधाते, गोरगरीब शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, वारसा हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा, वारसा धर्माचा धर्मवीरांचा, महाराष्ट्राला लाभलेला एका संवेदनशील नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
कोचरेकर पुढे या. क्या नाम है? पंकज
पंकज मेहता.
पंकज मेहतर यांना सुद्धा विनंती आहे. हा, संदीप या. यानंतर जुबेर चौधरी यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी पुढे यावं. त्यांचा सुद्धा प्रवेश या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय. हेमंत राऊत यांना सुद्धा विनंती आहे की कृपया पटापट पुढे या. हेमंत राऊत, अजून कोण आहे का? यानंतर हा यानंतर आदरणीय दगडूदादांच्या शुभ हस्ते साहेबांचा सन्मान केला जात आहे. शाल आता.
आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आदरणीय साहेबांचा या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जात आहे. दगडू दादा, तुमचं खऱ्या शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण शिवसेनेच्या माध्यमातून अनेक वर्ष, अनेक दशके काम केलेली आहेत. ज्या ठिकाणी शिवसेनेची बीजे पेरली गेली त्या लालबाग परळ शिवडी एरियामध्ये आपण दोन वेळा लोकांमधून निवडून आलेले आमदार राहिलेले आहात. त्यामुळे या शिवसेनेची ही पताका जी आहे ती परळमध्ये आता आपल्या नेतृत्वाखाली पुढे चालवायची आहे, आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आता होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुका आहेत, आता होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, या शिवसेनेचा भगवा झेंडा आपल्या साहेबांच्या नेतृत्वाखाली परळ विभागामध्ये आणि लालबाग विभागामध्ये आपल्याला पुन्हा एकदा फडकवायचा आहे. आणि आपण आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी आपण दोन मार्गदर्शन शब्द बोलावेत. दादांना विनंती आहे, थोडं समोरून बाजूला व्हा, थोडं थांबा, समोरून थोडे बाजूला व्हा. आदरणीय दादा आपल्याला संबोधित करतील. दादा या,
नाही नाही
जरा दोन मिनिट थांबा जरा.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या जावली तालुक्यातील आणि पूर्ण एकशे पाच गावाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं, पण एकोणसाठ वर्ष एखाद्या घरात मी होतो, त्यातनं बाहेर पडताना छातीवर दगड ठेवायला लागले. तेवढं सोपं नसतं. आणि म्हणून मी असा निर्णय घेतला किंवा ठीक आहे, नाही आपलं तिकडं जमत तर इकडं बी शिवसेनेच आहे ना, धनुष्यबाण आहे, कसा आहे तो मला विचारू नका, आहे एवढं नक्की. आणि म्हणून तुम्हाला मी सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो की आपण माझ्या प्रवेशासंबंधी लालबाग, परळ, शिवडी या सगळ्या भागातनं लोक उपस्थित राहिले, त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझ्या भागातून आलेल्या लोकांना धन्यवाद देतो की तुमचं एवढंच प्रेम शेवटपर्यंत राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आपल्या सर्वांचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय साहेब आपल्याला सगळ्यांना संबोधित करतील.
आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. खरं म्हणजे आज शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेसाठी, धनुष्यबाणासाठी आणि खऱ्या शिवसे शिवसेनेसाठी आजचा दिवस आनंदाचा आहे. कारण दगडूदादा म्हणजे बाळासाहेबांचे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आणि बाळासाहेबांचा कट्टर मावळा म्हणून दगडूदादांचं नाव संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपण घेतो. दगडूदादांसारखे असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक रक्ताचं पाणी करून घरादारावर तुळशीपत्र ठेवून शिवसेनेचं शिवसेना वाढवण्याचं काम दगडूदादांनी केलं. स्वतःच्या जीवाची पर्वा त्यांनी कधी केली नाही, पण शिवसेनेसाठी त्यांनी अंगावर, छातीवर वार घेतले, वार झेलले आणि आजही त्यांच्या अंगावर असंख्य वार आपल्याला पाहायला मिळतील. असा शिवसैनिक कुठं भेटणार? आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की आजचा दिवस, कारण दगडूदादा एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलंय, आमदार म्हणून काम केलंय आणि खऱ्या अर्थाने <clears throat> त्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी लालबाग परळ भागामध्ये अपार कष्ट घेतले. आणि आज दगडूदादांच्या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने आपला लालबागचा राजा चा आशीर्वाद शिवसेनेला मिळाला आहे. आणि आपला गणेश गल्ली नाही का, मुंबईचा राजाचा आशीर्वाद देखील शिवसेनेला मिळाला आहे दगडूदादांच्या इकडे येण्यामुळे. त्याचा मला अभिमान आहे, आनंद आहे, समाधान आहे. दगडूदादांचं नेतृत्व बघितलं तर दगडासारखं कणखर आणि मजबूत आहे. आहे ना मजबूत नावाप्रमाणे. आणि दगडूदादा हे शिवसेनेच्या, खरं म्हणजे मुंबईतल्या शिवसेनेच्या पायाचे दगड आहेत, पायाचा दगड आहे. पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत होते. आणि असे पायाचे दगड <clears throat> शिवसेनेला मजबूत करत होते. बाळासाहेबांनी हेरलेली माणसं शिवसेना पुढे घेऊन जात होते.
परंतु त्याचं मोल आताचे उबाठा जाणत नाही आणि अशा कडवट कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे निर्णय का घ्यावे लागतात याचा विचारही करत नाहीत. <clears throat> गेला की तो कचरा अशा प्रकारचं त्याला दूषण देऊन बदनाम करून मोकळे होतात. अशाने पक्ष मोठा होत नाही. पक्ष मोठा करायला ज्या कार्यकर्त्यांनी खस्ता खाल्ल्या, जेल भोगले, किती वर्ष जेलात होते तुम्ही? साडेतीन वर्ष.
तीन साडेतीन साडेतीन
साडेतीन वर्ष ज्या कार्यकर्त्यांना जेल भोगलं शिवसेनेसाठी, पक्षासाठी, त्यांची अवहेलना करणं हे फारच दुर्दैवी आहे. माझ्यासारखा कार्यकर्ताही आपल्या समोर उभा आहे आणि तेव्हाही काय घडलं या महाराष्ट्रात, दोन हजार एकोणीसला काय घडलं या महाराष्ट्रात तेही महाराष्ट्राने पाहिलं आणि दोन हजार बावीसला काय घडलं तेही या महाराष्ट्राने पाहिलं. पण दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं नाही, परंतु दोन हजार बावीसच्या उठावाला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं. आणि <clears throat> म्हणून दादा दोन दो झालेली दोन हजार चोवीसची लोकसभा आणि झालेली विधानसभा यामध्ये जनतेने कौल दिला आणि आपण ऐंशी जागा लढवून साठ आमदार निवडून आणले. जनतेने कौल दिला, जनतेने आपला निर्णय स्वीकारला, कारण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातला निर्णय आम्ही घेतला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, बाळासाहेब अशा दगडूदादांसारख्या कार्यकर्त्याला, सहकार्याला सवंगडी समजायचे, परंतु आताचे जी लोक आहेत ती सवंगड्याला घरगडी समजायला लागले. मालक आणि नोकर हा भेद सुरू झाला. तिथेच या ठिकाणी आजची परिस्थिती निर्माण झाली. याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन त्या लोकांनी केलं पाहिजे.
बेळगावच्या लढ्यामध्ये पण दगडूदादा होते, होते ना तुम्ही? आणि मी पण होतो तिकडे दुसऱ्या तुकडीत. तुम्ही मला वाटतं भुजबळ साहेबांच्या बरोबर होते आणि आम्ही दुसऱ्या तुकडीत होतो. आणि असे लोक तुरुंगवास शिवसेनेसाठी, आंदोलनामध्ये, आंदोलनासाठी, या सर्वसामान्य मराठी माणसासाठी असे अनेक लढे दिले आणि अनेक आंदोलनं केली. शेकडो केसेस दगडूदादांवर आहेत, परंतु केसचा कधी त्यांनी विचार केला नाही, जेलचा कधी विचार केला नाही. अगदी पहाडासारखे शिवसैनिकांच्या मागं ते उभे राहिले, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. मी माझा एक अनुभव सांगतो. मी सभागृहाचा नेता झालो. मला आनंद दिघे साहेबांनी सभागृह नेता बनवला ठाणे महापालिकेत. तेव्हा मी आमदार नव्हतो, <clears throat> दगडूदादा आमदार होते त्यावेळेस, तेव्हा नाही. भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, हा एकनाथ एक दिवस मोठा मोठा होईल. घाटकोपरला. मला त्यांचे शब्द आजही आठवतात. आणि मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो. हे कष्ट, मेहनत, जिद्द आणि शिवसेना वाढवण्याचं जे काय वेड या सगळ्यातून होत असतं. आज देखील मुंबईतले पण लोक आलेत आणि गावाकडचे लोक जे दगडूदादांवर प्रेम करतात तेही आले. आणि म्हणून मुंबईतला मराठी माणूस मराठी माणूस मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, या सगळ्या गोष्टी आता सुरू होऊ लागलेल्या आहेत. हे दरवेळेच निवडणुका आल्या की या सगळ्या विषय होत असतात. परंतु मी दगडूदादा आज इथे उपस्थित आहेत, मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, मुंबई महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकत नाही. जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच आहे. आणि मराठी माणसाला ताट मानेने जगण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली आणि बाळासाहेबांच्या विचारात आम्ही पुढे घेऊन चाललोय. वारसा सांगणारे लोक मराठी माणसासाठी काय केलं त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. मी काही आज जास्त बोलत नाही, परंतु हा मुंबईतला मराठी माणूस हा शिवसेनेसोबत आहे, खऱ्या शिवसेनेसोबत आहे, हे मागच्या निवडणुकांमध्ये दाखवून दिलेलं आहे. दगडूदादा, काही लोक म्हणायचे एकनाथ शिंदेची शिवसेना फक्त ठाण्यापुरती मर्यादित आहे, परंतु नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना चांदा ते बांदापर्यंत पसरली आणि आपले सत्तर नगराध्यक्ष निवडून आले, चौदाशे नगरसेवक निवडून आले. आणि म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. खऱ्या अर्थाने तुम्ही काय मागितलं? काहीच मागितलं नाही. स्वतः तुम्ही आमदार की दोनदा तुम्ही आमदार राहिले आणि नंतर सांगितलं आता तुम्ही कुणालाही तिकीट द्या. असा माणूस कुठं भेटेल? अरे ग्रामपंचायतचं सरपंच पद पण, सदस्य पद पण, नगरसेवक पद पण कोण सोडत नाही. तुम्ही आमदारकी सोडून दिली आणि त्याला निवडून पण आणलं. आणि अशा माणसाची अवहेलना करणं फार, आणि म्हणून दगडूदादांनी ठरवलं की मी कधीही त्यांना फोन केला नाही, कधीही मी त्यांना बोललो नाही. दगडू काय माझ्या, आम्ही एकाच भागातले आहोत, गावचे आहोत, एकाच जन्मभूमीतले आहोत. छत्रपती शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही जन्म घेतलेला आहे. पण मी कधी त्यांना म्हणालो नाही दगडूदादांना की तुम्ही माझ्यासोबत या. परंतु दगडूदादांनी स्वतः या ठिकाणी हा निर्णय घेतला आहे. त्यांच्यावर कुणी हा निर्णय लादला नाही आणि काही निर्णय कोणाचा लादून घेत नाहीत. स्वतःच्या मर्जीने ते वागतात आणि शिवसेना मोठी करतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपल्या निष्ठेचा या शिवसेनेमध्ये सन्मान होईल. आपलं पूर्ण कुटुंब आज या ठिकाणी आलेलं आहे, कुटुंब आपल्या सोबत आलेलं आहे. आपल्या संपूर्ण परिवाराने आज शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतलाय. आपले दुसरे संतोष नलावडे त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलाय. आता हे सगळे कार्यकर्ते त्या भागातले एकत्र येऊन शिवसेना दगडूदादांच्या नेतृत्वाखाली तिकडे मोठी करतील असा विश्वास मला आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, आणि दगडूदादा एक सच्चा कट्टर अगदी धडाडीचा व्यक्तिमत्व म्हणून आज खरं म्हणजे आज त्यांचं वय झालं असलं तरी सुद्धा आजही ते तरुणाला लाजवतील एवढं काम करतात.
आणि अशा लोकांचा जो प्रदीर्घ अनुभव आहे, हा अनुभव शिवसेना मोठी करण्यासाठी नक्की होईल आणि मी तो नक्की करून घेईन. कारण आपला पक्ष हा मालक आणि नोकराचा नाही, ही शिवसेना कार्यकर्त्यांची शिवसेना आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आणि म्हणून या कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा आपला पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. आणि म्हणून मी खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो. आणि काही लोकांना वाटतं काय दगडूदादांचं आता वय झालंय, काय करणार ते, पण मी सांगतो टायगर अभी जिंदा है. और आणि एकच शेर सांगतो, दगडू दादा शेर है, दगडू दादा शेर है, उनके सामने बाकी सब ढेर है. सगळ्यांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा. दगडू दादा तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जे भावना व्यक्त केल्या त्याच भावना दोन हजार बावीस साली माझ्या मनामध्ये होत्या, त्याच भावना एवढे वर्ष शिवसेनेमध्ये काम करून निर्णय घेताना नक्कीच भावना त्या तुमच्या मनात आल्यात, त्याच त्यावेळेस माझ्या मनात होत्या. परंतु आपल्या भावनांची कदर करणारे बाळासाहेब होते, आता बाळासाहेब नाहीत. आणि त्यामुळे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या भावना ओळखणारा नेता नाही, म्हणून आपल्याला हे निर्णय घ्यावे लागतात. शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसेना पुढे नेण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी, ज्यांनी धनुष्यबाण गहाण टाकला तो धनुष्यबाण सोडवण्यासाठी आणि शिवसेना पुढे नेण्यासाठी या ठिकाणी असे निर्णय घ्यावे लागतात, असे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे आपण निर्णय घेतला, मी तुमचं अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक जाहीर शेख साहेब, दोन तीन प्रवेश बाकी राहिलेले आहेत, ते आपण घेऊ. जाहीर शेख पटापट या पुढे. जाहीर शेख, ते हे क्षितिज सकपाळ, दादांचा नातू आहे तो क्षितिज, त्याचाही या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश होतोय.